शेतकऱ्यांनी केली एरंड पिकाची लागवड. आवड असल्यास कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. 75 वर्षीय शेतकरी गोविंद पुंजाजी झांबरे यांचं प्रतिपादन. तरुण शेतकऱ्यांपुढे एक आदर्श ठेवण्यासारखी गोष्ट. उमरखेड तालुक्यातील अमडापूर या गावातील 75 वर्षीय शेतकरी गोविंद पुंजाजी झांबरे यांनी पारंपरिक पिकाला बगल देत 2.5 एकर क्षेत्रावर एरंड या पिकाची लागवड केली आहे. कापूस, सोयाबीनसारख्या पिकांना मिळत नसलेला भाव, कमी उत्पन्न आणि वाढत असलेला लागवड खर्च या सगळ्या गोष्टींवर मात करण्यासाठी या प्रयोगशील शेतकऱ्यानं एरंड या पिकाची लागवड करून मशागतीवर आणि रासायनिक खतांवर होणारा खर्च पूर्णपणे कमी केला आहे. यामुळे शेतकऱ्याला चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. Marathi9 न्यूजचे संपादक सचिन उबाळे यांनी प्रगतिशील शेतकरी गोविंद पुंजाजी झांबरे यांची घेतलेली ही विशेष मुलाखत.
नमस्कार, आज आपण उमरखेड तालुक्यातील आमडापूर या शेतशिवारामध्ये आहोत. येथील एक 75 वर्षीय वृद्ध शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये नवीन प्रयोग म्हणून 2.5 एकरावर पारंपरिक पद्धतीने शेती करत एरंडी या पिकाची लागवड केलेली आहे आणि त्यांनी या पिकाचं बियाणं कुठून आणलं आणि कशा प्रकारे त्यांनी या एरंडी शेतीकडे वळले याच्याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
Marathi9 न्यूजच्या सर्व श्रोत्यांना तुमचा परिचय द्या.
मी गोविंद पुंजाजी झांबरे, राहणार आमडापूर, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ इथला रहिवासी आहो. आणि मी यावर्षी माझं वय आता रनिंग 75 वर्षाचं वय आहे. एक मला शेतीची आवड असल्यामुळं आतापर्यंत मी पारंपरिक पिकं घेत आलो, परंतु
आणि एरंडी हे पीक लागवड कशी करावी, असं परिवर्तन कसं काय झालं तुमच्याकडे? आपण जसं कापूस सोयाबीन घेतो, पण एरंडी या पिकाकडे तुम्ही कसे काय वळलात?
आता या एरंडीकडे वळण्याचं कारण एकच की डोक्यात विषय आला की आपण नवीन काहीतरी लावावं. मग ते आपल्या मोबाईलवर ते जवळचा एक मुलगा होता, त्याला म्हटलं बाबा आपल्याला एरंडीची माहिती मागवा बरं. मग त्याने एरंडीची माहिती मागली तर एक नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुका काहीतरी त्यातला एक कास्तकार होता. त्या कास्तकारानं त्याच्या वावरातलं जे शूटिंग केलं होतं ते व्हिडिओ त्याने आम्हाला त्याच्यावर पाहायला मिळाला.
किती एकरावर ही लागवड आहे आणि बियाणं कुठून उपलब्ध झालं तुम्हाला?
ही आहे 2.5 एकरामध्ये लागवड आहे आणि याचं बियाणं मी नांदेड येथून वेस्टर्न कंपनीचं VJ 66 या कंपनीचं ते बियाणं मी घेतलेलं आहे. आणि याची लागवड जी आहे ही मला 5 बाय 5 वर लावायची होती, परंतु माझ्याकडं एक तिसं होतं आपलं जुनं पारंपरिक लाकडी.
म्हणजे अंतर किती आहे आणि बियाणं किती लागलं एकरी तुम्हाला?
त्याच्यामध्ये अंतर याचं मला 5 वर लावायचं होतं, पण 5 फूट नसल्यामुळे ते 4.5 फुटाचं होतं. 4.5 बाय 4.5 वर मी त्याची लागवड केली आणि एका एकराला 1 किलोपर्यंत बियाणं लागलं.
बियाणं कुठे उपलब्ध झालं तुम्हाला?
बियाणं मी नांदेड इथून तिथल्या एखाद्या कृषी केंद्रवाल्याकडून.
आपण पाहतो की महागाव असो किंवा उमरखेड तालुक्यात आपण पारंपरिक कापूस आणि सोयाबीन, तूर हे पिकं घेतो.
बरोबर.
ते पिकं न घेता तुम्ही एरंडीची का निवड केली?
याच्या अगोदर मी पारंपरिक रीतीने शेती करत होतो, कापूस, सोयाबीन ही पिकं घेत होतो, पण त्याला पाहिजे तसा भाव मिळत नसल्यामुळं नवीन काहीतरी करावं अशी माझी इच्छा निर्माण झाली आणि त्याच्यासाठी मी एका मोबाईलवाल्याकडून ही माहिती घेतली, ज्यांनी त्याचा प्लॉट लावला होता त्याच्या शेतात, त्याच्याकडून माहिती घेतली, त्यांनी मला सांगितली आणि त्यानुसार मला पटलं. पटल्यानंतर मी बियाण्यासाठी खूप इकडे आपल्या यवतमाळ जिल्ह्यात बऱ्याच तालुक्यामध्ये म्हणजे चौकशी केली, मला कुठूनही बियाणं मिळालं नाही.
भेटलं
मग येथून महागाव येथील एका कृषी केंद्रवाल्यांना सांगितलं की बाबा तुम्ही नांदेडला जा आणि नांदेडला तुम्हाला बियाणं मिळू शकते.
आता आपण पाहतो की पारंपरिक शेती करत असताना आपल्याला उद्यमाचा खर्च, बी बियाण्याचा खर्च आणि खत आणि फवारणीचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात होतो. तर एरंडीला कशा प्रकारे खर्च आहे आणि किती लागवड खर्च आला तुम्हाला आतापर्यंत?
एरंडीचा जर खर्च जर पाहिला, बियाणं पाहिलं तर आता मी 2.5 एकरात लावलं तर 2.5 एकरामध्ये 2.5 किलो बियाणं मला लागले.
काय भाव?
त्याचा 525 रुपये किलो प्रमाणे बॅग आणलेली होती. तर साधारणतः मला ते 1200-1300 रुपयामध्ये माझी पूर्ण 2.5 एकराची माझी बियाणाचं लागवड झाली.
ते 2.5 एकराच्या बियाण्याचा खर्च आणि याला खताचा वगैरे काय?
खताचा वगैरे खत कोणतंही मी याला आतापर्यंत वापरलेलं नाही. फक्त कीटकनाशक म्हणून त्याच्यावर जे अळ्याचा वगैरे प्रादुर्भाव होतो त्याच्यासाठी मी 2 वेळा फवारण्या केल्या, 2 डवऱ्याच्या पाळ्या मारल्या आणि 2 वेळा निंदन केलं.
आणि किती एकरी उत्पन्नाची अपेक्षा आहे तुम्हाला याच्यातून?
आता याच्यातून म्हणजे ज्यांनी त्याची लागवड केली त्या कास्तकारांना सांगितलं बुवा 9 ते 10 क्विंटल एकरी याचं उत्पादन होऊ शकते आणि 7 ते 8 हजारापर्यंत याचा तुम्हाला भाव मिळू शकतो.
आपण पाहतो की एकीकडे तरुण पिढी जी आहे ती शेतीकडे वळताना दिसत नाही, पण आता तुम्ही एक 75 वर्ष तुमचं वय आहे तरी तुम्ही एका तरुणाला राजवला अशा प्रकारची शेती करतात, काय रहस्य आहे या सगळ्या गोष्टीमागचं?
हो, की बुवा याचं सुद्धा आता मी जे हे केलं याचं बाकीच्या लोकांनी सुद्धा अनुकरण करावं आणि आपल्याला जास्तीत जास्त फायदा कसा होईल, जास्तीत जास्त उत्पन्न कसं होईल, पैसा कसा जास्त मिळेल याची जर त्यांनी हे जर केलं तर आताच आमच्या शेजारी एक मुलगा होता, फवारणी करताय, त्यांना सांगितलं काका पुढच्या वर्षी मी सुद्धा लागवड करतो.
नक्कीच. आपण पाहतो की तुम्ही एक एरंडीसारखा एक नवीन प्रयोग तुमच्या शेतात केला. कृषी विभागाकडून काही सहकार्य अपेक्षित झालं का तुम्हाला?
काही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मार्गदर्शन पुरवठा देऊन? एकीकडे सरकार किंवा कृषी विभाग सांगत असते की शेतात नवीन प्रयोग करा, पण त्यांचं काही मार्गदर्शन नाही तुम्हाला तुम्ही घेतलं नाही किंवा नाही भेटलं त्यांचं?
हो हो, नाही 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 नाही. आता आमचे नाही, तसं मी आमच्या इथं ते कृषी सहाय्यक आहेत, ते लेडीज आहेत गव्हाणी मॅडम म्हणून, तर काल परवा त्यांनी एक मला माहिती विचारली होती, कशा तरी कशात तुमचं नाव आहे म्हणे, त्याच्यासाठी काका म्हणे फोनवरच माहिती घेतली.
हा हा, बरोबर मॅडम.
तर म्हणजे शेतात आता काय पीक आहे? म्हणलं मॅडम हे सध्या एरंडी आहे म्हणलं शेतात. पण त्यांनी काही त्याच्यावर काही मला चर्चा केली नाही.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर पारंपरिक पिकावर फवारणीचा आणि खताचा मोठा खर्च होतो, तर त्या बाबतीत एरंडीवर खर्च कमी आहे.
हो, फार कमी खर्च आहे. फक्त थोडंसं फवारणी वगैरे आळीचा प्रॉब्लेम होत असल्यामुळं पानं खातात त्या आळ्या, त्यामुळे फवारणी करणं गरजेचं आहे. आणि बाकीचं जर पाहिलं तर खर्च त्याला फार
आता याचं मार्केट वगैरे कुठं आहे तुम्हाला आणि भावाची काही माहिती वगैरे आहे तुम्हाला?
याचं भावाची माहिती म्हणजे आपण काय प्रत्यक्ष आता पण हा पहिलाच प्रयोग आहे आपला, आपण काय उत्पादन केलं नाही किंवा विकलंही नाही, परंतु दुसऱ्या कास्तकारांनी जे सांगितलं त्याच्यानुसार असं वाटतं की बाबा आपल्याला चांगला भाव मिळू शकतो.
पाहिलं नाही.
त्यांनी सांगितलं 7 ते 8 हजारापर्यंत तुम्हाला याचा भाव मिळू शकते एकरी, म्हणजे क्विंटलला.
नक्कीच.
तर एकरी 8 ते 9 एक क्विंटल उत्पन्न होऊ शकते.
8 ते 9 क्विंटल उत्पन्नाची अपेक्षा आणि भाव दर काय सांगितले त्यांनी?
7 ते 8 हजाराचा भाव सांगितला.
नक्कीच. याच्या अगोदर काय पीक होतं तुमच्या या शेतात?
याच्या अगोदर याच्यात तुमचं कोपरगाव मूग पेरला होता.
त्याचं काय ॲव्हरेज वगैरे?
त्याचा ॲव्हरेज काय पावसाळी असल्यामुळे काय ॲव्हरेज बरोबर काही वाटला नाही. पण ते एक आता बा ऑगस्ट महिन्यापर्यंत जमीन पडीत काय ठेवायची म्हणून मी ते बा अल्प काळामध्ये येते म्हणून मी मुगाची लागवड केली.
आता हे जे एरंडाची तुम्ही लागवड केली त्याचं उत्पादन किती महिन्याला तुम्हाला मिळणार आणि कालावधी किती आहे या पिकाचा?
आता कालावधी तर याचा मला म्हणजे नक्की असं माहीत नाही किंवा माहिती मिळाली नाही, परंतु मी लागवड केली सप्टेंबरमध्ये. आता सगळी फळधारणा झालेली आहे. आणखी साधारणतः 1-2 महिन्यामध्ये हे काढणीला येऊ शकते.
आपण पाहत होतो की 90च्या अगोदर गावरानी एरंड शेतकऱ्याच्या बांधावर असायचं किंवा शेतात असायचं, त्याचा घरगुती वापर चांगल्या प्रकारे व्हायचा.
हो.
आता नामशेष झालेला आहे.
हो.
एक तुम्ही याला जिवंत केलं पुन्हा या भागामध्ये.
हो, असंच म्हणा. तर त्याचा म्हणजे बा एक याच्यासाठी उत्पन्न होऊ शकतं. आयुर्वेदिकमध्ये याचा तेलाचा उपयोग होऊ शकतो. आयुर्वेदिकमध्ये याचा वापर केला जातो. आमच्या इथे एक डॉक्टर आहे, त्या डॉक्टर सांगितलं की दादा म्हणे एरंडी फार चांगली वस्तू आहे म्हणे आणि ती आयुर्वेदिक याच्यामध्ये म्हणजे हे आजकाल मिळून नाही राहिलं, म्हणजे नामशेष झालं नाही. तर त्याच्यामुळं हे जर तुम्ही केलं तर चांगलं होऊ शकते असं त्यांचं म्हणणं होतं.
आपण पाहतो की पारंपरिक पिकामध्ये कापूस, सोयाबीन किंवा नंतर आपण बागायतीमध्ये हरभरा घेतो, या पिकाला भरपूर पाण्याची आवश्यकता असते. तर याचं पाण्याचं नियोजन तुम्ही कसं केलं आणि याला पाणी किती लागते?
या तसं जर पाहिलं तर पाणी काही फार जास्त लागत नाही, म्हणजे कमी पाण्यावर सुद्धा येऊ शकते. आता आपण पाणी आहे म्हणून पाणी देतो हा भाग सोडून द्या, कोरडं झालं ते आपण लावत राहतो, पाणी देत राहतो. परंतु तसं जर पाहिलं तर याला जास्त पाण्याची काही गरज नाही, म्हणजे कमी पाण्यावर सुद्धा येऊ शकते.
कमी पाण्याची उपलब्ध ज्या शेतकऱ्यांनी आहे त्यांच्यासाठी एक पीक वरदान ठरू शकतं.
हो, म्हणजे त्यांनी जनावर त्याला काही वानेर खात नाही, तुमचं जंगलातलं कोणतं डुकर खात नाही, तुमचं रुई खात नाही, कुठल्याही जनावराचा काही याला प्रादुर्भाव.
आणि जनावरांचा वगैरे त्रास, वानेर? हलक्या ते मध्यम स्वरूपाची जमीन असली तरी चालते.
हो, हलक्या जमिनीमध्ये सुद्धा येऊ शकते.
नक्कीच तुम्ही पाहू शकता की अमरापूर येथील शेतकरी आपल्यासोबत होते. त्यांनी पारंपरिक पिकाला फाटा देत एरंडी या पिकाची लागवड केली. 90च्या दशकाच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गावरानी एरंडाचं पीक शेतकरी घेत होते, एक मध्यवर्ती पीक म्हणून ते घेत होते. परंतु कालांतराने हे पीक पूर्णपणे आपल्या भागातून नामशेष झालेलं आहे. परंतु शेतकरी अमरापूरच्या शेतकऱ्याने मोबाईलवर या बियाणाची रिसर्च केलं, त्याची माहिती घेतली आणि त्यांनी एक छान असा अडीच एकरामध्ये एरंडी या पिकाची लागवड करून एक 75 वर्षीय शेतकऱ्यांनी तरुण युवकापुढे एक नवीन आदर्श निर्माण केलेला आहे. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, उमरखेड.